अहमदनगर शहरामध्ये मोहम्मद पैगंबर यांची जयंती ईद ए मिलाद निमित्त विकी इंगळे यांच्या वतीनं ठिकठिकाणी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. अहमदनगर शहरात मोहम्मद पैगंबर जयंती आणि ईद ए मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीत रामवाडी, तेलीखुंट, बेलदार गल्ली, मंगलगेट, मच्छी मार्केट, सर्जेपुरा चौक अशा विविध ठिकाणी इंगळे प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकी इंगळे यांनी उपस्थित राहून सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना विकी इंगळे म्हणाले, इस्लाम धर्माचे संस्थापक मोहम्मद पैगंबर यांनी जगाच्या कल्याणासाठी प्रेम, दया, बंधुभाव, शांती, त्यागाचा संदेश दिला. आजच्या काळात त्यांच्या विचाराप्रमाणे वाटचाल करण्याची गरज आहे. त्यांचे विचार तळागाळात पोहोचवण्याचं कार्य आपण सर्वांनी करायला हवं. यातूनच खरी मानवता जोपासली जाईल. शिवाय हिंदू मुस्लिम बांधवांमधील एकोपा अधिक वृद्धिंगत होईल, असं ते म्हणाले. तर यावेळी विकी इंगळे यांनी सर्वांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देत पोलीस प्रशासनाचे आभार मानले.
मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त नगर शहरामध्ये मोठ्या संख्या उत्सवाने सण साजरा करण्यात येत आहे. विविध मंडळांनी मोठा देखावा व महाप्रसाद वाटप करण्यात येत आहे. इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने मी मुस्लिम व हिंदू बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. हा सण एक मुस्लिम हिंदू एकतेचं प्रतीक आहे, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आहे. दरवर्षी हा सण मोठ्या उत्सवाने नगर शहरामध्ये साजरा करण्यात येत आहे.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big TV festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये 14 सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in AL Entertainment.